तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, नवरात्र चालू आहे. तर आज आहे नवरात्रीमधला 8वा दिवस. तर आता चाललो आहे आम्ही सर्व पोरं मिळून देवीचे दर्शन घेण्यासाठी. तर कुठे जायचं प्लॅन नाही, आता जाताना बघूया कुठे जायचं आहे ते. तर चला, आता 11:30 वाजलेत, जास्त उशीर नको व्हायला. तर चला आता निघूया. तर मित्रांनो, बरोबर निघायच्या टायमाला हा पाऊस येतो त्या आईला त्याच्या. तर चला आता सर्वजण निघालेत, आम्ही आता 5 जण आहे फक्त. चला ये लवकर चला. तर इकडे आता आम्ही स्टँड, हो भारी आहे रे. हो गोरावर दिसतोय रे, सर्व गोरावर दिसतोय. अरे भारी दिसतोय खूप. अरे हा गोरा दिसतोय जास्त. तर चला आता आम्ही काय पावसाची वाट ना बघितले जातोय असं, आम्ही निघतोय आता.
दगडीचा. हा हा, दगडीचा.
तर चला मित्रांनो, फायनली आपण चाललोय आता सात रस्त्याची माऊली पाहण्यासाठी आणि नंतर जाणार आहोत आपण दगडी चालला. अशा आपण देव्या बघत जाणार आहोत रस्त्या रस्त्यानंच. तर चला
रस्त्याची मजा घ्या.
हा, इकडून मजा घ्या दिवसा.
कोणाची?
इकडे आहे भाई.
भाई शाखाध्यक्ष.
इकडे आहे विलेपार्लेची राजमाता.
हा, दाखव दाखव.
ते आपण उद्या पाहणार आहोत सर्व विलेपार्लेच्या. तरी तुम्ही एकदा झलक बघा. तर उद्या आपण पाहणार आहोत सर्व विलेपार्लेच्या देवेत. तर चला आता आपण जाऊया जरा लांब लांब.
काय फिरव, वायपर चालू करे भाई.
तर चला मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण आता सात रस्त्याची माऊली पाहण्यासाठी. चला
अरे माऊली नाही, भवानी माता आहे. माऊली दाखवतो.
सात रस्त्याची भवानी आहे आणि माऊली पुढे तिकडे. चला पहिले पुढे जाऊया.
ही पण मस्त आहे. इथे गर्दी, पुढे जाऊया. हा भाई.
हा उडेला सागर उडा आहे. समोर बॅनर आहे सात रस्त्याची माऊली.
इथे नाही, ते आपण ह्याला गेलेलो.
सात रस्त्याची माऊली. चला आज जाऊन पाहूया आपण. एक नंबर मूर्ती आहे, आम्ही ऑनलाईन बघितले.
येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जागा भेटेल.
हे भाऊ.
थोडस दे भाऊ.
तर चला मित्रांनो, फायनली आपलं पहिल्या देवीचं दर्शन झालंय, सात रस्त्याची माऊली. तर आता दुसरी आहे सात रस्त्याची भवानी.
मला वाटलं पहिला तुम्ही राशी देवी करून नंतर हे करा.
तर चला तिकडे जाऊया आता मस्त.
तिकडे मस्त डेकोरेशन केलंय.
पण मस्त आहे, ही पण मस्त आहे.
सात रस्त्याची भवानी माता. चला.
ही एकच बनवूया, हिची एकच एकच बनवूया.
काय आलं, काय आलं? असं का उघडतोय?
हे सेम आहे का? एकाच मूर्तिकार बनवतो, फक्त थोडासा फरक आहे.
भाई.
तर चला मित्रांनो, सात रस्त्याची माऊली आणि सात रस्त्याची भवानी माता यांचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय.
नाव मस्त आहे ना, अन्नपूर्णेश्वरी मंदिर हा भाई.
इकडे कुठेतरी आहे मंदिर आहे की देऊळ आहे? हे मंदिर आहे की मूर्ती बसवली आहे?
नाही नाही, इथे देवी आहे, इथे मंदिर आहे.
देवी आहे ना? चला,
हा.
हे मंदिर आहे, इकडे देवी बसले समोर.
कडक वाटतात. तू फोटो घे.
जा जा, आज जा, तू जा,
पहिला घ्यायचं माहिती ना भाई.
घेतला घेतला.
चावेल. तर मित्रांनो, आता आलोय आपण सात रस्त्याची नवलाई.
भाई असा ओपन कर, भाई असं ओपन कर.
ए बघतायत रे.
भाई भाई, हा असा तू कर.
हा
मी पकडलं थांब. अरे हात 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 पकडलाय मला हा.
अबे हे बघतायत मंडलवाले.
हा दाबतोय काय उघड.
ए भाई, संभाजी सारखं कर भाई, असं असं कर, असं कर.
चला तर मित्रांनो, बघू शकता काय डेकोरेशन आहे आणि काय मूर्ती आहे.
कुठे लाईट आहे? नाही नाही, लाईट नाही टाकला, समजते लगेच ते ना वायर सपोर्टला टाकलं ते जाळी.
सात रस्त्याची महालक्ष्मी. चला, चौथी देवीचं आपलं दर्शन होणार आहे आता आणि आमचं तिन्ही दर्शन असं मस्त झालंय. तर ही चौथी देवी आहे. तर आम्हाला जास्त काय गर्दी वगैरे काय भेटली नाही.
महालक्ष्मी तर ठीक आहे.
जरा काहीतरी काम चालू आहे मंडळाचं. नाही नाही, ते बोलले, ते बोलले.
या वर्षी हनुमान जयंतीला ही झालरच मारायला लावा. हा गौरव, हनुमान जयंतीला यावर्षी ही झालरच मारायला लावा.
तर चला मित्रांनो, आता आपण सात रस्त्याच्या सर्व देव्या बघून झाल्यात, चार होत्या. तर आता आपण चाललोय दगडी चाळमध्ये. तर चला, आता आपण थेट भेटूया दगडी चालला जाऊन. तर मित्रांनो, फायनली पोचलोय आपण दगडी चाळ देवीचं दर्शन घेण्यासाठी.
जास्त गर्दी नाही.
घे ना पूर्ण घे ना.
ते खाली होतो.
काय लिहिलं इथे? खेतवाडी 11 क्रॉसला येणार
तर मित्रांनो, आता आम्ही दगडी चाळमधून थेट आलोय आम्ही आता खेतवाडीच्या आईचे दर्शन घेण्यासाठी. चला, कुठे गेलोय?
ते थांब, आतमध्ये घे.
नाही, जाऊ दे, चल ना, काय होतंय. आज जरा गर्दी कमीच आहे, पाऊस पण आहे ना म्हणून. तर चला, एक नंबर मूर्ती आहे.
महाराष्ट्रातली सर्वात मोठी मूर्ती.
आणि ट्रेंडिंगची मूर्ती आहे सध्या.
महाराष्ट्रातली मोठी मूर्ती.
पूर्ण हवेत. चला दाखवतो.
महाराष्ट्रातल्या
जसा परेलचा राजा होता, महाराजा, तसं ही खेतवाडीची आई.
महाराजा, महाराष्ट्रातली
मूर्ती पाहू शकता मित्रांनो, कसली वाटते बघा.
तिथून राक्षस वगैरे.
काय बघ, काय दाखवतोय मॅप मध्ये? स्टार्ट कर ना मॅप. तू असं बघतोस ना म्हणून समजत नाही.
तर मित्रांनो, आम्ही आता थेट आलोय रे रोडला, रे रोडची आई भवानी. चला तुम्हाला दाखवतो मूर्ती.
ब्लॉग ये मंग्या ब्लॉग. बाटला संपला.
दूर सोडतोय तो.
सोडू दे, दिसतंय का?
वरती लाईट बघ आता.
बाटला संपला.
सोडतोय रे.
नाही, बाटला संपला.
संपला.
नाही रे.
बॅकअप आणला पाहिजे.
इथून इथून.
चला, आता आपली रे रोडची आई भवानी बघून झाले. तर आता इकडे दोन तीन मूर्त्या आहेत अशा मोठमोठ्या, तर आपण त्या बघणार आहोत. तर चला. आणि इकडे असे जरा रस्ते खराब आहेत, तर गाडीला जरा प्रॉब्लेम होतो जायला. अरुण दत्ते.
फोटो ना मग.
रे रोडची महाराणी. चला पाहूया. तर मित्रांनो, आता आलोय मुंबईची कुलस्वामिनी चे दर्शन घेण्यासाठी. तर चला आता जाऊया आतमध्ये.
मुंबईची माऊली. चला, आपली शेवटचं दर्शन होणार आहे या देवीचं आणि आपण जाणार आहोत घरी. डेकोरेशन एक नंबरच आहे. चला, आता झोप आले जोरात, तर शेवटचं दर्शन घेऊया आणि आपण थेट जाऊया आता घरी.
क्रिकेट खेळणारी पोरं सगळी इथे.
तर मित्रांनो, फायनली घरी पोचलोय आता. तर पूर्ण रात्रभर आम्ही देवीचे दर्शन घेत होतो. तर आता वाजलेत सकाळचे 5. तर चला, आता झोपून चालणार नाही, आता जायचं आपल्याला कामावर. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.